आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
कसबे तडवळे येथे सामूहिक बुद्धवंदना संपन्न झाली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या क्रांतिभूमीवर म्हणजेच कसबे तडवळे येथे सामूहिक बुद्धवंदना कार्यक्रम संपन्न झाला. बुद्धविहार विकास निर्मिती तथा समाजातील उपासक उपासिका तरुण वर्गात धम्मसंस्कार रुजविण्यासाठी पूज्य भंतेजी पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली दर रविवारी चलो बुद्ध की विहार अभियान अंतर्गत एकोणचाळीसवी सामूहिक बुद्धवंदना कसबे तडवळे स्थित वैशाली बुद्धविहार भीमनगर येथे संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बावीस तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी कसबे तडवळे धाराशिव येथे दोन दिवसीय मांग महार वतन परिषद घेऊन खूप मोठी सामाजिक क्रांती घडवून आणली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्याही एका जातीसाठी लढा दिला नसून समूळ जाती अंतांसाठी आयुष्यभर लढा दिला आहे, हे आपण विसरता कामा नये. समाजात एकी असावी, बेकी नसावी, समाजातील सर्वांनी मिळून धार्मिक चळवळ पुढे न्यावी असे प्रतिपादन भिक्खू पय्यानंद यांनी यावेळी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्व महामानवांच्या प्रतिमांना पुष्पाने, धूपाने तथा दीपाने वंदन करण्यात आले. त्रिरत्न वंदनेनंतर उपस्थित सर्वांचे स्वागतही करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अनु अरुण कांबळे यांनी केले, तर कसबे तडवळे येथील ऐतिहासिक पार्श्वभूमी व स्मारकासंबंधातील माहिती तसेच या अभियानाबद्दल मार्गदर्शक आनंद सोनटक्के व तेजस भालेराव यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद धावरे यांनी केले, तर आभार जयशील भालेराव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दत्तात्रय निकाळजे, तेजस भालेराव, प्रसंजित सोनवणे सह आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी उपासक उपासिका यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातील अर्थात धाराशिव जिल्ह्यातील कसबे तडवळे या गावी मांग महार वतन परिषद घेतली होती. बाबासाहेब या गावी दोन दिवस होते आणि म्हणून ही गाव बाबासाहेबाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला आहे. आणि म्हणून या गावामध्ये इथे येऊन बाबासाहेबांना वंदन करून, बाबासाहेबाच्या स्मृतींना आठवण करून ही जे दर रविवार चलो बुद्धविहार अभियान आहे त्या अभियानाचा एकोणचाळीसावा रविवार या कसबे तडवळे येथील बुद्धविहारामध्ये आम्ही संपन्न केलेला आहे. या निमित्ताने बाबासाहेबांनी आपल्या समाजाला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, समाज एकत्रित येऊन समाजाने आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात संघर्ष करा असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. समाजाने शिक्षण घेऊन आपला विकास केला पाहिजे असं या निमित्ताने बाबासाहेबांनी येथील मांग आणि महारांना उपस्थित झालेल्या म्हणजे संदेश दिलेला आहे. निश्चितच बाबासाहेबांच्या आठवणी दोन दिवसाच्या ह्या एकोणीसशे एक्केचाळीसपासून आजतागायत येथील शाळेमध्ये आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये सर्व बाबासाहेबांना मानणारा जो समूह आहे, त्यांचे अनुयायी आहेत, यांची महाराष्ट्र शासनाकडे एक मागणी आहे, लवकरात लवकर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मृती असणारं राष्ट्रीय स्मारक कसबे तडवळे या ठिकाणी उभं करावं, अशी या निमित्ताने महाराष्ट्र शासनाला विनंती आहे. धन्यवाद.